जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात विविध जे काही अपडेट सध्या येत आहेत त्याच्यामध्ये ज्या शालार्थ I D संदर्भात असेल, कारण आपल्याला माहिती आहे की फर्स्ट जे काही यादी लागलेली आहे विदाऊट इंटरव्ह्यूची, तर त्याच्यामध्ये जवळपास अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवाराची निवड झालेली आहे आणि त्या अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारामध्ये काही जिल्हा परिषदला सिलेक्शन झालं आहे, काहींचं महानगरपालिकेला, तर अशा ज्या सिलेक्शन झालेले काही उमेदवार आहेत तर त्यांना नियुक्ती देखील मिळालेली आहे आणि ते सध्या शाळेवर नियुक्त झालेले आहे, रुजू झालेले आहे. त्यानंतर बघा, जे उर्वरित जी शिक्षक भरती आहे ती सध्या आदर्श आचारसंहिता असल्यामुळे जी काही रखडलेली आहे हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. तर त्याच दरम्यान बघा, जे महत्त्वाचं विशेष परवानगी संदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगाकडे प्रस्ताव गेलेला आहे आणि त्याच्यावरती सध्या प्रोसेस सुरू आहे. एकदा त्या ठिकाणी बघा ग्रीन सिग्नल मिळाला तर ह्या जी काही शिक्षक भरती सध्या रखडलेली आहे तर ती बघा निश्चित तिला सुरुवातही होऊ शकते. आणि ह्या संदर्भात जे काय आयुक्त स्तरावरनं असेल किंवा मंत्रालय स्तरावरनं असेल तर जे काही प्रशासन आहे ते देखील सकारात्मक भूमिकेवर आहे. की ह्या ठिकाणी बघा ते वाट बघत आहे की जोपर्यंत ह्या ठिकाणी शिक्षक भरतीला ग्रीन सिग्नल किंवा जी नियमावली असेल ती प्राप्त होताच त्या नियमावलीनुसार पुढील जी काही शिक्षक भरतीची कार्यवाही करण्यासंदर्भात बघा सकारात्मक भूमिका सध्या आपल्याला दिसत आहे. तसंच बघा, महत्त्वाचं जे काही PESA शिक्षक भरती असेल तर PESA शिक्षक भरती आपल्याला माहिती आहे की गेल्या वर्षापासून सध्या प्रलंबित आहे. म्हणजे जो काही कोर्ट केस सध्या सुरू आहे PESA शिक्षक भरती किंवा PESA याचिकेसंदर्भात सतरा संवर्गासंदर्भात, तर ज्या ज्या PESA क्षेत्रातील जे जिल्हे आहे तर त्यांच्या संपूर्ण सतरा संवर्गाच्या भरत्या सध्या स्टॉप झालेल्या आहे. तर त्या संदर्भात देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपडेट घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर बघू शकता जे काही PESA शिक्षक भरती संदर्भात बघा जी सत्तावीस दोन दोन हजार चोवीसला एक महत्त्वाचं शिक्षक पद भरतीबद्दल ह्या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक जे प्रसिद्ध करण्यात आलं होतं तर त्याच्यामध्ये PESA शिक्षक भरती संदर्भात ह्या ठिकाणी एक स्टेटमेंट देण्यात आलं होतं आणि ह्या स्टेटमेंटच्या आधारावरच जे काही रेग्युलर जी शिक्षक भरती आहे म्हणजे पवित्र पोर्टल शिक्षक भरतीमध्ये PESA क्षेत्रातील जे उमेदवार होते, पात्र उमेदवार, तर त्या उमेदवारांनी देखील ह्या ठिकाणी प्रेफरन्स दिलेले होते आणि ते सध्या जॉईन देखील झालेले आहे, काहींची निवड ह्या ठिकाणी झालेली आहे. तर त्याच्यामध्ये बघा ज्यांचं PESA शिक्षक भरती ही ऑफलाईन होती, बरोबर, तर त्या ऑफलाईन असल्यामुळे PESA शिक्षक भरतीमध्ये काही उमेदवारांचं काही जिल्हा परिषदमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे सर्व झालं होतं, समुपदेशन देखील झालं होतं. तर असे जे उमेदवार होते तर ह्या ठिकाणी PESA शिक्षक भरतीमध्ये देखील त्यांची नावं होती टॉपमध्ये आणि जे काही महत्त्वाचं जी पवित्र पोर्टलची शिक्षक भरती आहे ऑनलाईन तर त्याच्यामध्ये देखील त्यांची शिफारशी झालेली होती. तर अशा उमेदवारांनी हे जे पत्र निघालं होतं तर ह्या पत्राच्या अधीन राहून त्यांनी प्रेफरन्स देखील जनरेट केले होते आणि त्यांच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील ह्या ठिकाणी झालेले आहे. सतरा दोन दोन हजार चोवीसचं हे महत्त्वाचं पत्र होतं शिक्षक भरती संदर्भात. तर ह्याच्यात जो PESA शिक्षक भरती संदर्भात ह्या ठिकाणी बघा जे काही स्टेटमेंट देण्यात आलं होतं तर ते स्टेटमेंट ह्या ठिकाणी बघूया. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता अनुसूचित जमाती PESA क्षेत्रातील तेरा जिल्ह्यातील रिक्त पदाबाबत म्हणजे जे काही रिक्त जागाबाबत उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी यापूर्वी पूर्ण झाली आहे. म्हणजे जी काही शैक्षणिक शिक्षक भरती होती ऑफलाईन, तर ती ह्या ठिकाणी बघा पूर्ण झालेली आहे. कागदपत्र वगैरे या ठिकाणी त्या ठिकाणी चेक झालेले होते. परंतु माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे विशेष अनुज्ञा याचिका दाखल असल्याने PESA क्षेत्रातील रिक्त पदाची भरती पूर्णतः या ठिकाणी बघा पूर्ण करता आली नाही. त्यामुळे PESA क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांना निवड झाल्यानंतर नवीन पदावर रुजू होता येईल. तसेच PESA क्षेत्राबाबत माननीय न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर त्या जागाबाबत योग्य ती कार्यवाही करण्यात येणार आहे. यास्तव अनुसूचित जमाती प्रवर्गात नव्याने निवड झालेले उमेदवारांनी आपल्या कागदपत्राची पडताळणी संबंधित जिल्ह्याकडे उपस्थित राहून ह्या ठिकाणी करून घ्यायची आहे, अशी एक स्टेटमेंट ह्या पत्रामध्ये सध्या आलेली होती. कारण या जी PESA शिक्षक भरती रखडल्यामुळे जे PESA क्षेत्रातील ह्या ठिकाणी ज्यांचं नाव होतं सिलेक्शन यादीमध्ये PESA भरतीचं, तर त्यांनी देखील ह्या ठिकाणी जी शिक्षक भरती होती ऑनलाईन पवित्र पोर्टलवर, तर त्या ठिकाणी त्यांनी प्रेफरन्स दिले होते आणि त्यांचं सिलेक्शन देखील झालेलं आहे. आणि त्यांना बघा जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात सूचना देखील ह्या ठिकाणी दिलेली होती आणि त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन त्या सध्या नियुक्तीही झालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी एक सूचना दिली आहे की निवड झाल्यानंतर नवीन पदावर रुजू होता येईल, तसेच PESA क्षेत्रातील न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर त्या जागाबाबत योग्य ती कार्यवाही करण्यात येईल. म्हणजे या ठिकाणी जो काही न्यायालयाचा जो निर्णय येईल तर त्या न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून जे PESA शिक्षक भरतीची जी काही पदं आहे तर त्या पदावर ह्या ठिकाणी योग्य तो ह्या ठिकाणी निर्णय या ठिकाणी घेण्यात येणार आहे, असं या ठिकाणी देण्यात आलं आहे. तर आपल्याला माहिती आहे का PESA शिक्षक भरतीच्या ज्या काही हेअरिंग आहे तर त्या हेअरिंग ह्या ठिकाणी बघा होत नाही किंवा मग त्या ठिकाणी बघा पुढची तारीख मिळत आहे. तर आताची महत्त्वाची जी काही पुढची तारीख असणार आहे ती म्हणजे उद्याची तारीख सध्या तरी देण्यात आली आहे, म्हणजे नऊ चार दोन हजार चोवीसची सध्या म्हणजे आज आहे आठ तारीख, तर उद्याची हेअरिंगची तारीख देण्यात आली आहे. तर ती देखील तुम्हाला दाखवतो का ती तारीख जी आहे ती पुन्हा वाढली आहे किंवा मग तीस तारीख सध्या अपडेट आहे. तर आपण तुम्हाला ऑनलाईन मी लॉग इन करून जी तारीख आहे PESA शिक्षक भरती संदर्भात किंवा PESA याचिका संदर्भात, तर ती हेअरिंगची तारीख तुम्हाला मी पुढे दाखवतो. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आपल्याला सर्वांना कल्पना आहे की जी काही PESA शिक्षक भरती असेल तर ती का रखडली आहे, तर ती जी काही सतरा संवर्ग याचिका आहे PESA संदर्भात, तर त्याच्यामध्ये आपली PESA शिक्षक भरती संदर्भात देखील येते. कारण सतरा संवर्ग जे मोडतात त्याच्यामध्ये तलाठी भरती असेल किंवा वनरक्षक भरती असेल, अशा ज्या भरती आहे PESA डिस्ट्रिक्ट संदर्भात, कारण एकूण जे काही PESA डिस्ट्रिक्ट आहे महाराष्ट्रामधले तर त्यांच्यावर सध्या स्थगिती देण्यात आली आहे. तर सर्वात महत्त्वाची आपली शिक्षक भरती आहे. तर शिक्षक भरतीमध्ये त्या ठिकाणी बघा महत्त्वाचं जे काही स्टे देण्यात आला आहे, कारण तिथं कोणतीही प्रोसेस सध्या झालेली आपल्याला दिसून येत आहे नाही. कारण आतापर्यंत शिक्षक भरती सर्वात आधी जी काही PESA शिक्षक भरती सुरुवात झाली होती तर त्याच्यामध्ये जे उमेदवारांचं सिलेक्शन झालं होतं ते त्यांना सध्या नियुक्ती देखील मिळालेली असती. पण ह्या ठिकाणी अंतिम स्टेपला येऊन सध्या याचिका पडल्यामुळे ती जी भरती आहे PESA शिक्षक भरती किंवा PESA तलाठी भरती असेल तर त्या संपूर्ण स्टे देण्यात आला आहे. तर आता जी महत्त्वाची आपल्याला माहिती आहे तर PESA जे काही याचिका आहे तर त्याच्या जी नोंद झाली होती किंवा PESA याचिका जी दाखल झाली होती जवळपास तीस नऊ दोन हजार तेवीसला दाखल झाली होती. तर तीस नऊ दोन हजार तेवीसपासून सध्या ज्या काही तारीख पे तारीख तारीख पे तारीख जी मिळालेली आहे, कारण असंच म्हणता येईल जोपर्यंत या ठिकाणी बघा तारीख तर तारीख आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. कोणत्याही प्रकारची हेअरिंग किंवा जी काही सुनावणी असेल प्राथमिक, तर ती आपल्याला होताना दिसून येत नाही. तर ह्या ठिकाणी आत्ताची महत्त्वाची जी काही आपण स्टेटमेंट बघणार आहोत का जी महत्त्वाची आता तारीख जी होती तर ती उद्याची तारीख म्हणजे नऊ तारीख सध्या हेअरिंगमध्ये देण्यात आली होती, तर ती नऊ तारीख सध्या या ठिकाणी चेंज झाली आहे किंवा तीच असणार आहे, ती आपण ह्या ठिकाणी ऑनलाईन तुम्हाला या ठिकाणी बघा दाखवतो. तर आपण सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाच्या जी ऑफिशियल वेबसाईट आहे तर त्याच्यावरती सध्या आलेलो आहोत. तर ह्याच्यामध्ये आपण तुम्हाला जी ऑनलाईन सध्या आताच्या घडीला वाजले आहे तीन, तर तुम्हाला मी चेक करून दाखवतो की नेमकं काय परिस्थिती आहे, उद्या हेअरिंग होणार आहे किंवा नाही, तर त्या संदर्भात या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर आपण जे काही कोड आहे, पासवर्ड आहे तो टाकून घेऊया. डेली डायरी आपल्या पेसास केस संदर्भात चाळीस पाचशे चोवीस आहे. तर जी केस आहे ती या ठिकाणी दोन हजार तेवीसची आहे. या ठिकाणी सबमिट करूया आणि जी काही डिटेल्स असेल तर ती या ठिकाणी बघूया. तर ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्ही बघू शकता जी कोर्ट केस ह्या ठिकाणी बघा रजिस्टर जी झालेली आहे, तर ह्या ठिकाणी तीन दहा दोन हजार तेवीस म्हणजे जवळपास या ठिकाणी बघा जे काही महिने उलटलेले आहे, कारण या ठिकाणी कोणत्याही प्रकारची हेअरिंग होताना आपल्याला दिसत नाही. तर जो काही केस नंबर आहे एस एल पी या ठिकाणी बघा झिरो दोन एकवीस झिरो नऊ दोन हजार तेवीस. तर हे जी आहे ती सामाजिक विकास प्रबोधिनी वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र संदर्भात ही महत्त्वाची केस आहे. तर ह्याच्यामध्ये जी काही टेंटेटिव्ह शेड्यूल देण्यात आला आहे, तर ह्या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर बघू शकता का जो काही टेंटेटिव्ह केसचा शेड्यूल आहे म्हणजे हेअरिंग तारीख, तर ह्या ठिकाणी नऊ चार दोन हजार चोवीस या ठिकाणी सध्या जी देण्यात आली होती तर तीच ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे कम्प्युटर जनरेट, म्हणजे नऊ तारखेला उद्याच्या दिवसाला हेअरिंग जर झाली तर ह्या ठिकाणी बघा PESA शिक्षक भरतीला काही मार्ग आपल्याला मिळू शकतो किंवा मार्ग या ठिकाणी निघू शकतो. तर जर PESA शिक्षक भरतीची ही हेअरिंग जर उद्या जर झाली तर PESA शिक्षक भरतीचं जे काही कोर्टच्या अधीन राहून जो काही निवाडा असेल तर तो ह्या ठिकाणी बघा एक होऊ शकतो. तर ही एक आपल्यासाठी PESA शिक्षक भरती किंवा मग PESA तलाठी भरती किंवा PESA ज्या काही भरत्या आहे रखडलेल्या तर त्या भरत्यांना या ठिकाणी गती देखील मिळू शकते. त्यातल्या त्यात जी काही शिक्षक भरती असेल तर शिक्षक भरतीचं जी विशेष परवानगी संदर्भात फाईल गेलेली आहे, जर विशेष परवानगीमध्ये शिक्षक भरती जर स्टार्ट झाली तर PESA भरतीला जर ह्या ठिकाणी बघा उद्याच्या दिवसाला जर हेअरिंग झाली आणि त्या हेअरिंगमध्ये सध्या काही स्टेटमेंट आलं तर त्या स्टेटमेंटच्या आधारावर जर समजा PESA शिक्षक भरती स्टार्ट करा संदर्भात काही त्या ठिकाणी स्टेटमेंट आलं तर ही भरती देखील बघा पुढे आपल्याला होताना दिसून येईल. तरी देखील एक महत्त्वाची आणि आनंदाची बाब आपल्याला म्हणता येईल का आतापर्यंत या ठिकाणी बघा डेट सध्या बदललेली नाही, कारण डेट जी होती आपल्याला माहिती आहे का एक दिवस अगोदर दोन दिवस अगोदर सध्या डेट मिळून जात होती. त्यातल्या त्यात जी सध्या ही जी डेट जेव्हा बदलली होती नऊ चार दोन हजार चोवीस तर ही त्याच दिवशी किंवा संध्याकाळी किंवा रात्री बदलली होती. तरी देखील आपण एकदा संध्याकाळी तुम्हाला लाईव्ह जे काही ही अपडेट असेल जी काही टेंटेटिव्ह शेड्यूलची ती बदलली आहे किंवा नाही, तर ते तुम्हाला मी रात्रीपर्यंत पुन्हा एकदा ही जी आहे ती लॉग इन करून व्यवस्थित तुम्हाला बघा अपडेटही देईल. तरी देखील आताच्या घडीला तीन वाजता आहे, म्हणजे तीन वाजले आहे, तर तीन वाजता सध्या आपण हे लाईव्ह लॉग इन केलेलं आहे. तर आतापर्यंत सध्या जी काही डेट आहे PESA शिक्षक भरती किंवा PESA याचिकेसंदर्भात, तर ही सध्या ह्या ठिकाणी बघा बदललेली नाही. तर जी डेट आहे हेरिंगची तर ती आहे नऊ चार दोन हजार चोवीस. तर उद्या जर हेरिंग झाली PESA शिक्षक भरती किंवा PESA याचिकेसंदर्भात तर संपूर्ण जे काही PESA भरती असेल तर त्या संदर्भात बघा महत्त्वाचं गुड न्यूज असू शकते. तर अशी ही एक सध्या आताची अपडेट होती. तर निवांत राहा, नेमकं उद्या काय घडतं ते आपण बघूया. जसं ह्या ठिकाणी बघा लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला PESA भरती संदर्भात तसेच विशेष जी काही परवानगी संदर्भात शिक्षक भरती असेल किंवा इतर भरती असेल तर त्याची तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. तर त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनल आहे आपलं, तर तेथे जाऊन तुम्ही या ठिकाणी बघा जॉईन होऊ शकता. तर अशी एक महत्त्वाची अपडेट होती. तरी देखील आपण वेळोवेळी सध्या अपडेट घेत जाऊ आणि जी काही भरती आहे तर त्या संदर्भात तुम्हाला अपडेटही वेळोवेळी मिळत जाईल. तर आशा करूया कोणत्याही देवाला तुम्ही मानत असेल त्याला प्रे करा, काही हेरिंग जी आहे तर ती या ठिकाणी बघा व्हायला पाहिजे, तेव्हा PESA शिक्षक भरतीचं पुढे काही न्यायनिवाडा हा लागू शकतो. तर अशा पद्धतीने ही एक महत्त्वाची सध्या अपडेट होती. अपडेट आवडली असेल तर लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.